वगैरे खाणं झाले आणि आता आम्ही निघालो होतो. तर आम्ही आलो आहे गणपती जेवढे सगळे प्रकार आहेत, फालुदा स्पेशल, ड्रायफ्रूट शेक, जेवणात त्यांच्यासाठी केलं आहे भरीत खानदेशी पद्धतीचं. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर 2 दिवस झाले हे अकोल्याहून आलेत आणि त्यामुळे माझे व्हिडिओज पण आले नाही, कारण आम्ही शॉपिंगमध्ये बिझी होतो. हे आल्यावर मला काही शॉपिंग करायची होती, तर डीमार्टमध्ये काल गेलो. परवाच हे संध्याकाळी आले आणि परवा पण आम्ही एका परफ्यूम शॉपमध्ये, नंतर DIYमध्ये यांना घेऊन गेली होती. त्यानंतर काल डीमार्टमध्ये बराच 3-4 तास वेळ गेला आणि आज पुन्हा थोडीफार शॉपिंग करायची, कारण उद्या आम्हाला संध्याकाळी रात्री निघायचं आहे, 9:30ची ट्रेन आहे. तर ते ट्रॅव्हलिंग आमचं कसं राहील ते त्याबद्दलचा व्हिडिओ तर राहीलच, पण आज आता अजून काय काय शॉपिंग माझी राहिली आहे, डीमार्टमध्ये मी काय काय घेतलं ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि आता आम्ही जातो आहे अजून एका शॉपमध्ये, ग्रॉसरी शॉप आहे, तिथून मला काही मसाले वगैरे घ्यायचे आहेत आणि त्याआधी एक हेअर ट्रीटमेंटसाठी यांच्यासाठी बघायचं आहे, तिथे पण विचारायचं आहे, कारण आता एकच दिवस राहिला आहे, तर बघू म्हणजे एक दिवसात कशी काय ट्रीटमेंट आहे की बरेच दिवस लागतात ट्रीटमेंटसाठी, त्यासाठी जायचं आहे. तर आता वाजतात 12 आणि तशी जेवणाची वेळ झाली, पण आम्ही उठलो उशिरा, 10 वाजता वगैरे उठलो. तर आईला म्हटलं यांच्यासाठी कचोरी आत्ता बनवून घे, कारण जेवायच्या वेळेस सगळं एकत्र झालं की मग काय काय खावं असं होतं, म्हणून आईला म्हटलं आता कचोरी बनव, मग आम्ही 1-2 तासाने आलो की जेवण करू. तर आईने आता कचोरी बनवायला घेतली आहे. मागे आईने मैद्याचे केले होते तर थोडे सॉफ्ट झाले होते थंड झाल्यावर, म्हणून आईने ह्यावेळेस पूर्ण हे रव्याचं भिजवलं आहे याच्यासाठी, कचोरीसाठी. आणि आता कचोरी बनवायला घेतली आहे, तर 4-5 कचोऱ्या होतील त्यामध्ये, तर ते खाऊन आम्ही मग बाहेर पडतो, कारण स्वयंपाक पण रेडी आहे, पण आईला म्हटलं आता सध्या भूक नाही आहे, तर आल्यावर खाऊ. आणि हे सगळं सोबत असलं की मग सगळं खाल्ल्या जात नाही, एवढं सगळं आहे. गुलाबजाम आहेत आणि बरंच काही भेंडीची भाजी पण बनवून ठेवली, यांना आवडते तर. आणि वांग्याचं भरीत पण नाही करायचं म्हणते, यांना आवडतं तर, पण कांद्याची पात भेटली तर मग आई आता करेल ना तर संध्याकाळी. तर स्वयंपाक रेडी आहे, पण आम्ही आता कचोरी खातो आणि मग बाहेर निघतो आणि तिथे हेअर ट्रीटमेंट वगैरे कसं आहे ते पण मग मी तुम्हाला दाखवते. वगैरे खाणं झाले आणि आता आम्ही निघालो होतो हेअर पॅच ट्रीटमेंटचं बघण्यासाठी आणि पोहोचलो पण, कारण जवळच होतं घरापासून. तर इथे मागे लिहिलं आहे हेअर पॅच ट्रीटमेंटचं, तर आता आतमध्ये जाऊन बघतो काय म्हणतात ते. ती प्रीती यांचे सलून आहे, हे लेडीजचं आहे आणि खाली ते म्हटलं जेंट्सचं आहे. तर आता खाली आम्ही जातो आणि विचारतो त्यांना. तर ते हेअर पॅच लावून बघतायत कोणतं मॅच करताय ते. तर हेअर ट्रीटमेंटचं विचारून झालं तर ते काय म्हटले ते मी तुम्हाला सांगेन व्हिडिओच्या शेवटी. आणि आम्ही आलो तेव्हा थोडा चांगलं होतं वेदर आणि आता अचानक पाऊस सुरू झाला आहे. तर आता आम्ही एका शॉपमध्ये जातो आहे, ग्रॉसरी शॉपमध्ये, तिथं काही मला मसाले घ्यायचे. आधी इथे गणपतीचं मंदिर आहे छोटं, तर तिथे दर्शन घेता बाहेरून, कारण बंद असेल आता, दुपारची वेळ आहे तर बंद आहे. तर आम्ही आता बाहेरून दर्शन घेतो. तर आता बंद आहे दुपारची वेळ असल्यामुळे, तर बाहेरून आम्ही दर्शन घेतो आणि मग ग्रॉसरी शॉपमध्ये जातो.
तर हे आहे एक ग्रॉसरी शॉप जे आईच्या घरापासून जवळ आहे. तर इथे पण बाबा मुरमुरे वगैरे असं काही सामान घेण्यासाठी येत असतात. कधी कधी डीमार्टमध्ये खूप जास्त गर्दी असते, तेव्हा मग इकडे येतो आम्ही सामान घ्यायला. आणि हे खूप वर्षापासून आहे, माझ्या आजी आजोबा असतानापासून हे आहे शॉप. तर इथंच ते सामान वगैरे आणत होते. आणि 2 मजली आहे, वरती पण बरंच सामान आहे. तर मसाले मला वाटतं वरती आहे, तर मसाल्यांसाठी मला वरती जावं लागेल. तर इथून यांना काही शेविंगचे ब्लेड्स वगैरे घ्यायचे होते, तर हे तिथून घेत आहेत. ते झाले की मग आम्ही वरती जातो. तर मी इथून आईकडून ढोकळ्याचं पीठ दळून घेतलं आहे. तर त्यासाठी लिंबू सत्व पाहिजे होतं, तर इथून मला हे दिसलं, अचानक आठवलं, तर हे इथून लिंबू सत्व घेतलं. तर हे तिथे असं म्हणजे रेडीमेड आपलं मिळतं, जसे इन्स्टंट ढोकळे वगैरे. पण मग मी ह्यावेळेस दळून थोडंसं घेतलं, कारण आदर्शला खूप आवडतात ढोकळे, मग टिफिनमध्ये द्यायला इझी जातं. त्यामुळे दळलेल्या पिठाची चव पण खूप छान लागते, कारण आईने केले होते घरी, तर मला खूप आवडले. तर आईला म्हटलं मी इथून दळून घेऊन जाते ढोकळ्यांचं. तर घेतलं आहे मी 1-2 किलो. आणि इथे असं बरंचसं सामान मिळतं, मोदकासाठी तांदूळ पीठ आणि हे सगळं आपलं भाकऱ्यांचं दादर आहे, बाजरी वगैरे आहे, बट्ट्यांचं पण इव्हन पीठ आहे. हे सगळं मला न्यावंच वाटतं, पण ऑलरेडी बॅग पूर्ण फुल झाली आहे, म्हणून मी एकदम आवश्यकच सामान आता घेण्यासाठी आली होती इथे. तर पण पाहिलं की असं वाटतं घ्यावं घ्यावं. इथे इडलीचं पण पीठ आहे. तर जरा आता जाताना आम्हाला जसं म्हटलं होतं वजन 25 किलोच अलाऊ आहे, त्यामुळे थोडं कंट्रोल करावं लागणार आहे. खूप सगळं सामान असं वाटतं न्यावं की जिथे इथे तिकडे असं मिळत नाही असं, पण पॉसिबल नाही आहे एवढं सगळं नेणं. तर आता वरती जाते आणि मसाले बघते. तर पावभाजी आणि सांबार मसाला हे दोन आणि किचन किंग मसाला हे घ्यायचं आहे. तर आता इथून आता वरती जाते आणि वरती आहेत म्हटले ते मसाले. पापड वगैरे मी ऑलरेडी घेतले होते इथं, तर मसाले घेते. त्या साईडला आहेत मसाले. तर इथे मी पापड घेतले होते यावेळेस, याचे घेतले मी प्रवीणचे, कारण आईकडे खाल्ले तर आवडले मला. आणि इथे असे छोटे छोटे पॅकेट्स असतात, पावभाजी सांबार मसाला आणि किचन किंग मसाला पाहिजे होता, तर तो इथं घेऊन घेते. ते किचन किंग मसाल्याचं सुहाणाचं मोठं पॅकेट पण आहे, तर असं पण घ्यायला परवडेल. कसुरी मेथी वगैरे आहे, इन्स्टंटचे पॅकेट्स पण आहेत इथे. तर मसाले मला आवश्यक आहे, आधी मसाले घेऊन घेते. आणि गुलाबजामवर इथं ऑफर पण आहे, निलॉन्सचे गुलाबजामुन, पण निलॉन्स मला दिसत नाही आहे याच्यामध्ये. ते चितळेचं आहे, तर यावर पण ऑफर आहे, 10 रुपये ऑफ आहे त्यावर. हे इथे विचारावं लागेल निलॉन्स चिक्की आहे का.
हे आहे निलॉन्स इन्स्टंट गुलाबजाम मिक्स. तर हे 140चं आहे, तर 70 रुपयाला, म्हणजे buy one get one free आहे. एक घेतलं तर हाफ प्राईसमध्ये आहे. आणि आदर्शला आवडतात, तर तिकडे गेल्यावर आठवण येते, तर बघते. घ्यावंच वाटतं आहे सगळं, पण तेच आहे की वजन जास्त जर भरलं तर मग अजून प्रॉब्लेम होईल एअरपोर्टवर, तर विचार करून घ्यावं लागेल सगळं. आमची आता शॉपिंग करून झाली आणि आता आम्ही जातो आहे घरी आणि पाऊस पण थांबला आहे, ते बरं झालं. आता घरी गेल्यावर जेवण वगैरे करतो आणि अजून थोडंफार डीमार्टमध्ये मला परत एकदा जावं लागणार आहे असं वाटतं. तर आता पहिले घरी जाते आणि बघते मग कसं काय होतं काम ते. आता बसतो जेवायला आणि काल परवा पोळा होऊन गेला, तर याने पुरण केलं होतं, तर पुरणपोळ्या पण केल्या आहे आणि यांना खव्याच्या पोळ्या आवडतात म्हणून आणि खव्याच्या पोळ्या पण केल्या आहेत. त्यांचं ताट वाढलं आहे आणि आई आणि मी पण आता बसतो जेवायला. वगैरे झालं, थोडा वेळ आराम केला आणि थोडा बॅग वगैरे भरणं माझं सुरूच आहे, जाईपर्यंत चालूच राहील ते. आणि हे आल्यावर मी केंद्रात येणार होती, तर आता केंद्रात आलो आहे आम्ही आणि बरोबर आता आरतीची वेळ आहे. तर मुलांना घरीच ठेवलं कारण त्यांचं दर्शन ऑलरेडी मी करून आली होती. तर आता सध्या पोहोचलो आम्ही केंद्रात आणि 6:30ला आरती असते.
ओवाळू श्री गुरुसी ब्रह्मा विष्णू महेशासी.
प्रभू तरुणो रूप संपन्नो सुकुमारो महाबलो पुंडलिक विशालाक्षो चिरकृष्णाजिनांबरो फलाकुर श्रीनो दातो तापसो ब्रह्मचारिणो उत्तरोत्तर.
तर केंद्रात दर्शन वगैरे घेऊन झालं आणि लकीली आम्हाला आरती पण भेटली, कारण 6:30ला आरती असते आणि आम्ही बरोबर 6:30ला 1-2 मिनिट कमी असताना पोहोचलो. तर आरती वगैरे झाली, नंतर पुष्पांजली झाली आणि तिथे स्टॉल लागलेला असतो, तिथे सगळं सामान असतं पोथी वगैरे विकण्यासाठी. तर आता दर्शन करून आम्ही जातो आहे मेडिसिन्स घेण्यासाठी. तर आधी मेडिसिन्स वगैरे घेतो आणि मग पाणीपुरी पण खायची आहे. तर मेडिसिन घेतल्यावर मग, आता भूक नाही आहे सध्या, तर मेडिसिन घेतल्यावर मग पाणीपुरी खायला जाऊ.
काम दीदी.
आम्ही मेडिकलमध्येच आलो, मेडिकल स्टोअरमध्ये. आणि आता इथून काही ज्या आपल्या पेनच्या गोळ्या असतात किंवा मुलांच्या अँटीबायोटिक्स वगैरे असतात त्या इथं घेतो आहे. आणि हा मेडिसिन घेतलं, कॉम्बिफ्लॅम आहे, त्यानंतर काही अँटीबायोटिक्स वगैरे घेतले, अँटॅसिड आणि हे क्रिशासाठी पोट वगैरे दुखलं तिचं तर हे घेतलं आहे सिरप सस्पेन्शन. तर अशाच काही जनरल मेडिसिन घेतले आहेत. काही मेडिसिन त्या मेडिकलमध्ये मिळालं नाही म्हणून आम्ही त्याच्याच बाजूला एक मेडिकल आहे तिथे आलो आहे. तिथून अजून काही थोड्याफार मेडिसिन घेतो आहे. क्रिशाचं सिरप नाही मिळालं, प्लेन सिरप अँटीबायोटिकचं, तर ते इथून आता घेतो आहे. आणि मग आता जाता जाता पाणीपुरी खाऊन मग घरी जाऊ. आणि घरी गेल्यावर अदिती आणि मला तिला फाउंडेशन घ्यायचं आहे आणि मला गणपतीचं आलेल्या आहेत मूर्त्या, तर गणपती छोटंसं घ्यायचं आहे मला तिकडे नेण्यासाठी. मागच्या वर्षी पण मी इथूनच नेला होता, कारण आम्ही ट्रॅव्हलिंगमध्येच राहू ज्या दिवशी गणपती बसतील. तर शेवटचे 5 दिवस बसवण्याचा विचार माझा सुरू आहे. तर छोटीशी मूर्ती पण बघायची आहे, तर त्यासाठी पण मला आजच जावं लागणार आहे, कारण उद्या बिलकुलच वेळ राहणार नाही. संध्याकाळी ट्रेन असल्यामुळे आम्हाला सकाळपासून पॅकिंग आणि याच्यातच असाच वेळ निघून जाईल. तर अजून सगळे कामं आटपायचे. तर आता इथून मेडिसिन घेते आणि मग पाणीपुरी खायला जातो आणि मग मी बोलते पुन्हा तुमच्याशी.
तर इथे आमचं पाणीपुरी खाणं सुरू आहे आणि मागून गणपतीची मिरवणूक जात आहे गणपती बाप्पाची. तर मोठी मूर्ती आहे गणपती बाप्पाची आणि गणपती जेव्हा बसतात, आगमन होतं गणपतीचं, तेव्हा खूप प्रसन्न वातावरण असतं. तर छान वाटलं मिरवणूक पाहून. आमची पाणीपुरी खाणं झाली आणि आता पार्सल घेते इथून पाणीपुरी, कारण आदर्शला पण खूप आवडते आणि तिथे UKला गेल्यावर असं स्ट्रीट फूड आम्हाला मिळत नाही. मेनली पाणीपुरीची खूप आठवण येते. तर पाणीपुरी आणि सोबत बाबांसाठी मसाला डोसा घेते इथून पार्सल.
तर तिथून पाणीपुरी पार्सल घेता घेता मला अचानक आठवलं की बाबांना डोसा आवडतो. तर बाबांसाठी मी इथं डोसा घेते, एक मसाला डोसा आणि एक साधा घेते. तर हे छान गरमागरम पॅक करून देतात. ते केळाचं पान आहे का? केळाच्या पानावर असं छान पॅक करून देतात.
पाहतो मी सकाळी सकाळी पाय सकाळी लावून.
आता आम्ही आलोय गणपती जिथे विकण्यासाठी असतात, मोठं मार्केट आहे इथे जळगावला. तर ते आता कालपासूनच लागले, तर इथे आलो. तुम्हाला पण दाखवते, खूप सुंदर सुंदर मूर्त्या आल्या आहेत ह्यावर्षी पण. तर हे पहिलं दुकान आहे एंटर केल्याबरोबर. तर खूप सुंदर हा समोरचा गणपती दिसतोय आणि चंद्रावर बसलाय बघ गणपती बाप्पा. चंद्रावर बसलेला आहे, सिंहावर बसलेला आहे आणि तो दगडूशेठ सारखा आहे ना, ते जे असे जे असतात गणपती.
दगडूशेठ.
हा चल समोर बघ. छोटे पाहिजे ना गणपती, छोटासाच घ्यायचा आहे. यांच्याकडे सगळे मोठे मोठे आहेत. त्यानंतर इथे पण एक उभा गणपती आहे, एक व्हाईट कलरची मूर्ती आहे छान. आणि हे आता गाडीतनं असं काढतायत सगळं. आणि रस्त्याच्या त्या साईडला पण आहेत गणपतीच्या मूर्त्या. मला वाटतं तिकडे भेटतील छोट्या मूर्त्या त्या साईडला. ह्या साईडला सगळ्या मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत. तर मला एकदम छोटीशीच मूर्ती घेऊन जायची आहे, कारण जाताना पण व्यवस्थित गेली पाहिजे, तुटली नाही पाहिजे म्हणून. आणि बहुतेक शाडू मातीची जर मिळाली तर चांगलंच आहे, कारण शाडू मातीचं विसर्जन करणं पण इझी जातं आणि पर्यावरणासाठी पण चांगलं आहे. इथे पण आहेत खूप सुंदर सुंदर हे घातलेलं आहे धोतर, गणपतीचे कलर खूप छान आहे. हे सगळं इथपर्यंत मार्केट लागलंय आणि काही शॉप्स जे आहेत ते ओपन व्हायचे बाकी आहेत, तर ते उद्या परवा तर ओपन होतील, कारण गणपती बसायला आता तसे 2-3 दिवसच राहिलेत. तर या साईडने बघते, इथनं आहेत छोट्या छोट्या मूर्त्या.
छान छान मूर्त्या आहे. असं झाड बनवलं आहे आणि त्याच्या खाली गणपती बाप्पाला बसवलंय कृष्णासारखं बासुरी घेऊन. एक शंकराच्या रूपात आहे, एक सिंहावर बसलेला आहे. तर यांना मी विचारते की छोटी पाहिजे, पण त्यांच्याकडे अशी छोटी मूर्ती नाही आहे. एक दोन शॉपमध्ये मी विचारलं तर सगळ्यात छोटी हीच अशी आहे यांच्याकडे. तर मला याच्या पण पेक्षा छोटी पाहिजे आहे म्हणजे तिकडे नेण्यासाठी. तर बघतो आता. ही पण छान आहे येलो कलरची. आदिती तू घेतली तर आहे ना?
पण याच्यापेक्षा थोडं अजून मोठं काय.
तर इथे गणपतीचं डेकोरेशनसाठी पण काही सामान आहे. तर घरी आई बसवते गणपती, तर त्याच्यासाठी आदितीने हे फ्लॉवर्स घेतले तिथून. आणि असे गणपतीचे हार वगैरे आहे आणि हे पण आहे डेकोरेशनसाठी. हे गणपती बाप्पा मोरया लिहिलं आहे का त्याच्यावर?
अजून
तर बऱ्याच शॉपमध्ये असे लहान लहान गणपती नव्हते, तर इथे आहेत काही गणपती बाप्पा छोट्या साईजचे. तर इथे आता यांना विचारते कितीला आहे आणि याच्यापेक्षा लहान साईज आहे का?
Don't touch baby, they will scold.
आता याच्यापेक्षा लहान मूर्ती कदाचित मला मिळणार नाही, तर इथून आता हीच घेते. ही सगळ्यात लहान आहे. आणि हे शाडू मातीची नाही मिळाली मला, कारण शाडू मातीमध्ये एवढी लहान मला बनत नाही का?
बनते, पण वेळ भरपूर लागतो ना शाडू शाडू मातीच्या अजून परवा लागते.
हां हां, तर मला आता हीच घ्यावी लागेल. आणि आता वेळ पण नाही आहे खूप जास्त दुसऱ्या शॉपमध्ये बघण्यासाठी. तर यामध्ये मला हा व्हाईट कलरच आवडला, रेड होता आणि एक असा मोरपंखी पण होता इथे आहे मागे, पण व्हाईट छान दिसतोय. तर त्यांना म्हटलं व्यवस्थित पॅकिंग वगैरे करून द्या, तर ते त्यांच्या हिशोबाने करतील, पण घरी गेल्यावर मला अजून बॉक्समध्ये व्यवस्थित पॅक करावी लागेल. तर इथून आता ही मूर्ती मी घेते.
Risha, you want see big murti?
ठीक आहे, द्या ती. तर ती आहे 221ला. तर ते म्हटलं 21 रुपये कमी करतो, तर 200ला ते देत आहेत. कुल्फीचे एवढे सगळे प्रकार आहे, फालुदा स्पेशल, ड्रायफ्रूट शेक आणि ते वाटीमध्ये रबडी वाटी वगैरे, लस्सी पण मिळते.
Mommy,
पण कुल्फीमध्ये मलाई कुल्फी. येस क्रिशा?
it's only goofy.
हा, क्रिशाला कुल्फी नाही पाहिजे, काय पाहिजे? आईस्क्रीम ना? रबडी मलाई कुल्फी 6 किती? 6. तर ती छान आहे, कारण मी मँगो ट्राय केली तर एवढं आवडली नाही. चॉकलेट ठीक होती, पण रबडी मलाई कुल्फी छान आहे यांच्याकडची. तर इथून आता ही कुल्फी घेतो, कुल्फ्या घेतो 6 आणि क्रिशासाठी आईस्क्रीम घ्यावं लागेल मला दुसऱ्या शॉपमधून. आणि हे असं पॅक करून देतात, अशा हे जे ॲल्युमिनियम फॉईलचे जे डिस्पोजेबल बाऊल असतात त्यामध्ये ते पॅक करून देतात. कुल्फी आवडत नाही म्हणून इथून मी तिच्यासाठी एक स्ट्रॉबेरीचं घेतलं पार्सल कपमध्ये. त्यांच्याकडे पण छान वेगवेगळे फ्लेवर्स आहेत.
गणपती घेऊन आम्ही घरी आलो. येता येता कुल्फी आणि आईस्क्रीम वगैरे घेतलं आणि आज आईने जेवणात त्यांच्यासाठी केलं आहे भरीत, खानदेशी पद्धतीचं वांग्याचं भरीत आणि इथे बासुंदी पण केली आहे. तर सतत गोड गोड खाणं सुरू आहे, खव्याची पोळी, गुलाबजाम आणि पुरणपोळी. तर असं सगळं सुरू आहे. आता जेवण वगैरे करतो आणि आज पूर्ण दिवस काय काय घडलं, काय काय केलं ते सगळं मी व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता 9:30 होत आहेत, तर जेवण झालं की मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. तर आमचं डिनर वगैरे झालं आणि सगळ्यांची कुल्फी पण खाऊन झालं, क्रिशाचं आईस्क्रीम खाणं झालं आणि आज आम्हाला सोडा प्यायला पण जायचं होतं, पण आईने बासुंदी केली होती, गुलाबजाम हे सगळं असं खाणं झालं. त्यामुळे सोडा पिण्यासाठी जायचं असं काही मन नव्हतं, जावंसं पण वाटत होतं, कारण असं वाटलं की उद्या परत वेळ मिळणार नाही, पण काही गेलो नाही. आता 11 वाजता आहेत रात्रीचे आणि आता मी तर आता रात्रीचे 11 वाजता आहेत आणि विचार केला की आज व्हिडिओला एंड करूया, कारण उद्या खूप धावपळ राहणार आहे, उद्या निघायचं आहे आणि बॅगमध्ये सामान तसं मी पॅक केलं आहे, पण थोडं थोडं अजून मेडिसिन जसं आणलं आज, तर असं थोडं थोडं सामान अजूनही बाहेर आहे, तर ते पण मला पॅक करायचं आहे. तर उद्या दिवसभर तर पॅकिंगमध्ये जाईल आणि उद्या कसा वेळ जाईल ते कळणार पण नाही. तर आज सकाळी आम्ही यांच्या हेअर ट्रीटमेंटसाठी बघण्यासाठी गेलो होतो, कारण मी येता जाता वाचत होती तिथे नवीन सलून लागलं आहे की hair patch treatment starting from 9,999, 10,000पासून starting. तर मला वाटलं पॅच वगैरे जर लावून भेटली, परमनंट काही असलं सोल्युशन हेअरसाठी तर बघू. तर तिथे जाऊन बघितलं, पण ते असं होतं की वीकसारखंच होतं आणि त्याचं सर्व्हिसिंग वगैरे करावं लागणार होतं, की जसं दर महिन्याला तिथे जाऊन मग 550 रुपयाचं ते काहीतरी तो वीकसारखं ते लावत होते, ते काढायचं आणि मग ते पुन्हा वॉश करून स्टिक करायचं, असं सगळं होतं. तर मग आम्ही विचार केला की वीगच आहे तर आम्हाला परमनंट पाहिजे होतं सोल्युशन, तर ते मग नाही केलं. तिथून मग आम्ही गेलो एका ग्रॉसरी शॉपमध्ये, तिथून काही मसाले वगैरे घेतले, पण मी सूपचे पॅकेट्स विसरली, तर कदाचित उद्या मला पण पुन्हा जावं लागेल, कारण आदर्शला hot and sour soup खूप आवडतं. तर मी त्या दिवशी दोनच घेतले होते इथे बनवण्यासाठी. मग म्हटलं तिकडे जायच्या वेळेस आपण तिकडे घेऊन जाण्यासाठी अजून जाऊ परत डिमार्टमध्ये, तर उद्या बघते कसा वेळ मिळतो आहे. तर ते एक काम राहिलं आहे. आणि त्यानंतर केंद्रात गेलो आणि फॉर्च्युनेटली आम्हाला आरती भेटली केंद्रात, 6:30ची आरती होती, तर बरोबर आरतीच्या वेळेस आम्ही पोहोचलो, आरती झाली, मेडिसिन वगैरे घेतले आणि मग अदितीला घेऊन मी गणपती घेण्यासाठी गेली. तर गणपतीची पण मूर्ती खूप छान भेटली तिथे आणि तिथे जे गणपती विकणारे होते त्यांनी पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं, तर एक सबस्क्रायबर पण भेटला आज. तर असा होता आज पूर्ण दिवसभर दिवस आजचा, दिवसभराचं पूर्ण असं सगळं होतं आजचं. तर अशी सगळी कामं चालली आणि आज सकाळी आईने यांच्यासाठी कचोरी वगैरे पण बनवल्या होत्या, खूप खाणं चालू आहे सगळं सतत. तर असा होता आजचा व्हिडिओ. होप तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडेल. आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, खुश राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Thank you, bye.